हास्यरस.
कसं काय पाटील बर हाय का? बर हाय का? काल काय ऐकलं ते खरं हाय का? खरं हाय का? खरं हाय का? खरं हाय का? सांगा, काल काय ऐकलं ते खरं हाय का?
करुण रस.
कसं काय पाटील बर हाय का? बर हाय का? काल काय ऐकलं ते खर खर हाय का?
रौद्र रस.
कसं काय पाटील बर हाय का? बर हाय का? काल काय ऐकलं ते खरं हाय का? खरं हाय का? खरं हाय का? सांगा, काल काय ऐकलं ते खरं हाय का?
अद्भुत रस.
कसं काय पाटील बर हाय का? काल काय ऐकलं ते खरं हाय का? खरं हाय का? खरं हाय का? सांगा, काल काय ऐकलं ते खरं हाय का?
भयरस.
कसं काय पाटील बर हाय का? बर हाय का? काल काय ऐकलं ते खरं हाय का? खरं हाय का? खरं हाय का? सांगा, काल काय ऐकलं ते खरं हाय का?
बीभत्स.
कसं काय पाटील बर हाय का? काल काय ऐकलं ते खरं आहे का? खरं आहे का? खरं आहे का? सांगा, काल काय ऐकलं ते खरं आहे का?
शृंगार रस.
कसं काय पाटील बर हाय का? सांगा, बर हाय का? अहो, काल काय ऐकलं ते खरं हाय का? खरं हाय का? खरं हाय का? सांगा, काल काय ऐकलं ते खरं हाय का?
वीर रस.
कसं काय पाटील बरं हाय का? सांगा, बरं हाय का? काल काय ऐकलं ते खरं हाय का? खरं हाय का? खरं हाय का? सांगा, काल काय ऐकलं ते खरं हाय का?
शांत रस.
कसं काय पाटील बर हाय का? सांगा, बर हाय का? काल काय ऐकलं ते खरं हाय का? खरं हाय का? खरं हाय का? सांगा, काल काय ऐकलं ते खरं हाय का?
भक्तिरस.
कसं काय पाटील बर हाय का? बर हाय का? काल काय ऐकलं ते खरं हाय का? खरं हाय का?
खरं हाय का सांगा, काल काय ऐकलं ते खरं हाय का?